त्यांनी ऐकून ना ऐकल्यागत करू नका. एकतीस सुटला, एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. निमित्त आहे जुना बैलपोळा मैदान मौजे माळशिरस. अतिशय सुंदर लढत,
हॅलो हॅलो गाडी क्रमांक एकतीसचा निकाल, एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर झिम्मल गंगोती या गाडीचा एक नंबरला विजय होईल गाडी मालकाचं. त्यावरती वरती बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा या.